श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. लाख मागाल करोड मिळतील. बुधवारी ही वस्तू आपल्याला घरामध्ये फक्त जाळायची. बघा, पैशात खेळचाल, पैसा कधीही कमी पडणार नाहीये. धन प्राप्ती होईल, लक्ष्मी प्राप्ती होईल, पैसा 10 दिशेने तुमच्याकडे येईल. कारण आता कलियुग चालू आहे आणि या कलियुगामध्ये राहूची पावर खूप मोठी आहे. राहू ग्रहाशी हा निगडीत असणारा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. राहूमुळे अनेक लोकांचं वाटोळ होतं. राहूचे जर प्रभाव एखाद्या जातकावर, एखाद्या मनुष्यावर पडले तर तो व्यक्ती अगदी पहिल्यांदा व्यसनांच्या आहारी जातो. लांडी लबाडी या गोष्टी करायला लागतो, फसवा फसवी करायला लागतो. राहू प्रधान असणारा व्यक्ती बघा, त्याच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख असतं. राहू एखाद्या गरीबाला अक्षरशः श्रीमंत करतो. भिकारी असणारा व्यक्तीही अगदी राजा होतो. म्हणून सांगतो की राहूचे प्रभाव जर तुमच्यावर असले, नक्कीच तुमच्यावर दुःखांचा डोंगर कोसळणार आहे. मग या राहूला शांत करण्यासाठी आपण एक्झॅक्टली आपल्या जीवनामध्ये केलं काय पाहिजे? जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. त्याच्यामुळे तुमच्या दादाला नवनवीन कंटेंट आणण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं, ताकद मिळत असते. आता राहूचे त्रास अनेक लोकांना समजत नाहीये. राहूचा फेरा जर एखाद्या जातकावर, एखाद्या मनुष्यावर आला तर अक्षरशः होत्याचं नव्हतं होऊन बसतं. अक्षरशः दुःख असतं त्याच्या घरामध्ये, आजारपण असतं, साडेसाती असते. परत सांगतो, घरात वाद विवाद तंटा हमेशा राहतात. प्रत्येक वेळी घरात भांड्याला भांड लागत जातं. घरामध्ये कोणतंही नातं एकरूप राहत नाहीये. अक्षरशः 10 दिशेला 10 जणांची तोंड होऊन जातात. म्हणून राहूला शांत करणं खूप गरजेचं आहे. राहू जर एखाद्याचा खराब झालेला असेल तर तो व्यक्ती वाईट व्यसनांच्या आहारी जातो. जुगार असेल, दारू असेल, मांस मछली, मटण, मटका, गांजा किंवा बाईचा नाद, हे बाहेरचे नाद त्याला लागले जातात आणि तो अक्षरशः घरातल्या वस्तू विकायला लागतो. एक दिवस तो सगळी इस्टेटच विकून टाकतो आणि अक्षरशः रोडवर येतो. म्हणून जागे राहून आपण एखादा छोटासा एक उपाय करून पाहिला पाहिजे. काय सांगावं, या उपायातून आपल्याला बेनिफिट भेटेल, आपलं भाग्य चमकून येईल, आपला भाग्योदय होईल. तर आता बुधवारच्या दिवशी काय करायचंय तर तुम्हाला सांगतो, बुधवारच्या दिवशी आपल्याला काळ्या ज्या 4 विलायची आहेत त्या विलायची घ्यायच्यात. 1 इंची असणाऱ्या काळ्या कलरच्या विलायची मसाल्याच्या दुकानामध्ये मिळतात, तिथून घेऊन या. 4 आणायचं. 4 हा अंक राहूचा आहे. 4 आणल्यानंतर पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आणि त्या पाण्यामध्ये त्या 4 विलायची टाकायच्या.
टाकून झाल्यानंतर थोडस उकळल्यानंतर त्या विलायचीचा अर्क निघाल्यानंतर त्या विलायची बाहेर काढायच्या आणि बाहेर फेकून द्यायच्या आणि ते पाणी आहे राहिलेलं ते पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्या पाण्याने आपण बुधवारच्या दिवशी आंघोळ करायची. 4 ते 5 बुधवार तुम्ही हा उपाय करा, बघा तुम्हाला याच्यातून बेनिफिट भेटेल. नकारात्मकता तुमच्या जीवनातून निघून जाईल, राहू तुमच्यावर प्रसन्न होईल. याच्याबरोबर तुम्हाला एक राहूचा मंत्र म्हणायचा आहे. तो जर मंत्र तुम्ही 108 वेळा जर बुधवारच्या दिवशी जपताय तर बघा राहू तुमच्यावर प्रसन्न होईल. तुम्हाला हजारो हाताने राहू देईल, राहू स्वतः पैसे आणून देईल तुम्हाला. तर तो मंत्र आहे ओम रा राहवे नमहा, ओम रा राहवे नमहा या मंत्राचा जाप करा, बघा परिस्थिती बदलेल. फक्त 4 ते 5 बुधवार हा उपाय करून पहा. येणारे अनुभव निश्चितच दादाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.